दादांना, काय चाललंय तुमचं? चला, आपण आज जनावरांना मका कापाय आलोय दादांना. तर आज सकाळ महाशिवरात्रीच्या सगळ्यांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादांना. तुम्ही इन्स्टा आयडीवर मला खूपच फेमस केलं दादांना. एक केवन व्हिडिओ वाढलेला आहे, किती सोपं गोष्ट दादा. लाईक डन करा ना आपल्या यूट्यूब चॅनेलवर. बघा कसं चाललंय दादांना. मित्रांनो, मी शेतात आलो आणि आपल्या शेतात गहू, ऊस आणि हरभरा आहे दादांनो. तर आपला इकडं गहू आहे दादांनो, कसं दिसतंय मित्रांनो. आपल्या रती शिवजयंती राजवाडीत होते. तर मित्रांनो, मी ज्ञानेश्वर कुमटकर तुमच्या समोर आज मी इथं आलेलो आहे दादांनो. तर मी तुम्हाला आमचा गहू दाखवत आहे. तर मित्रांनो, मी आता मका तोडलेली, म्हणलं उशीक मका तोडावा ना मका तोडून जावावा. तर आज आपल्या यूट्यूब चॅनेलवर दादांना खरं खरं सबस्क्रायबर वाढलेत. तुमच्या तुमच्या मनाने दिले दादांना, तुमच्या आशीर्वादाने मिळाले दादांना. केवेन व्हिडिओ कधीच व्हायरल झाला नाही दादांना आजपर्यंत यूट्यूबला नाही, पण इन्स्टा आयडीवर इतकं फेमस आहे की दादांना मापाचे नाही बार. तर मित्रांनो, मी आज खरं खरं मला आनंद झाला की मित्रांनी मला खूप प्रतिसाद दिला की दादांनो, एक केवन व्हिडिओ खूप व्हायरल होण्याची एवढी सोपं गोष्ट नाही दादांनो. मी सुद्धा सिद्ध केले की आज मित्रांनो आपण मला माझं स्वप्न आहे बिग बॉसमध्ये जायचं दादांनो. खरंच मी या स्वप्न पुरं करणार आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूबला बघत राहा आणि आपल्या शेतातील व्हिडिओ कसे दिसत आहेत. तर मित्रांनो, आता ही आमची एवढी मका आहे मित्रांनो, आपण शेतात आलो होतोच. तर मित्रांनो, मी आमच्या शेतात आता गहू बघा कसा आलेला आहे. तर गहू काढायला आला आहे मित्रांनो. असा आम्ही डोबलेला गहू होता, त्यामुळे आता डोबलेला गहू आलेला आहे. तर आता बघूया, आता ऊस बारीक राहिला, आता गहू या 2-3 आठवड्यात येणारच काढायला. तर मित्रांनो, खरं खरं तुम्ही लाईक करा, कसं वाटेल ते सांगा फक्त. तर मित्रांनो, सिस्टीम सांगतो मी, यूट्यूब चॅनलवर लाईक करा तुम्ही. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या सर्वांना, माझ्या मित्रांना, सगळ्या मैत्रिणी मित्रांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादांनो. लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी फोडा तोडा, लाईक डन करा. Thank you दादांनो. मी आज शेतात आलेलो आहे. तर तुम्हाला माहीत आहे का, मी ज्ञानेश्वर कुमटकर. Thank you.